नमस्कार सर्वांना, Gauri's Recipe या यूट्यूब चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुलांच्या आवडीचा कस्टर्ड केक बनवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे, कोणीही सहज बनवेल अशा पद्धतीने आहे. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर इथं एका बाउलमध्ये आपण आता दूध घ्यायचं आहे. तर इथं एक कप इतकं आपल्याला दूध घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण पाऊण कप आपण पिठी साखर ॲड केली आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा कप तेल वापरायचं आहे. कोणतेही तेल या ठिकाणी आपण वापरू शकता. तर हे छान आता मिक्स करून घेऊया. पिठी साखर छान आता मिक्स पण झाली आहे. तर या ठिकाणी आपण आता चार ते पाच व्हॅनिला एसेन्स घे घेऊया. तर व्हॅनिला एसेन्स पण छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला एक कप मैदा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दोन चमचे कस्टर्ड पावडर घ्यायची आहे, एक चमचा बेकिंग पावडर, पाऊण चमचा आपल्याला खायचा सोडा घ्यायचा आहे. तर हे आपल्याला तर छान आता एकाच दिशेने छान असं फेटून घेऊया. तर मिश्रण छान आता फेटून झालं आहे. थोडंसं बेटर आपल्याला घट्ट वाटत आहे, इथे बघू शकताय. तर यामध्ये मी आणखी दोन चमचे या ठिकाणी आपण दूध ॲड करणार आहोत. दोनच चमचे घालणार आहे. हे पण आता छान मिक्स करून घेऊया. इथे बघू शकताय अशा पद्धतीने बेटर झालं पाहिजे. तर आपलं बेटर तयार झालं आहे. तर यामध्ये आपण आता एका वाटीमध्ये मी तुटी फ्रुटी घेतली आहे, त्यामध्ये मैदा घालून छान आता कोटिंग करून घेतला आहे. तर यामध्ये आपण आता घालून घेऊन छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिश्रण छान फे मिक्स झालं आहे. तर आपल्याला केक पातेल्यामध्ये बनवणार आहे. तर इथं मी छोटं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये तेल घातलं आहे. थोडंसं आपल्याला त्यामध्ये मैदा घालून छान आता मिक्स करून घेऊया. तर इथं मैदा छान असा मिक्स करून घेतला आहे. तर आता तयार झालेलं बेटर आपण या ठिकाणी ओतून घेऊया.
आता आपल्याला वरून काही तुटी फ्रुटी घालूया आणि थोडंसं आपल्याला या ठिकाणी टॅप करून घ्यायचं आहे असं अशा पद्धतीने. तर हे करत असताना मी पाच मिनटं गॅसवरती मोठं पातेलं ठेवलं होतं, छान पाच मिनटं प्रीहीट केलं होतं. तर यामध्ये आपल्याला आता ते पातेलं घालून घेऊया आणि झाकण लावून आपल्याला पंचेचाळीस मिनटं केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे मीडियम गॅसवरती. तर पंचेचाळीस मिनिटांनंतर बघू शकताय केक छान असा फुलला पण आहे. तर चाकूच्या सहाय्याने मी बघू शकताय तुम्ही इथे चाकू घालून एकदम क्लीन असा चाकू आला आहे, म्हणजे आपला केक छान शिजला आहे. तर थंड झाल्यानंतर आपण ह्याच्या कडा खुल्या करून घेऊया. इथे बघू शकताय एकदम सहज असा केक निघाला आहे, एकदम मस्त आणि एकदम स्पंजी असा केक तयार झाला आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. बघू शकताय किती मस्त दिसतोय केक. तर कट करूनही दाखवते, आतूनही छान शिजला आहे, खायला खूप छान लागतो. एकदम मस्त आणि एकदम मऊसूत असा आपला कस्टर्ड केक बनवून तयार झाला आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा. पुन्हा भेटूया आणखी एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.